बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांगभलं. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक आदमापूर निवासी संत श्री सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, नामस्मरण करताना नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहत असतो. जिथे नाम तेथे माझे प्राण आणि तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालत चालतो. नामात मन ठेवावे आणि हेच माझे खरे दर्शन आहे. शेवटी सांगतो, नामाला शरण जा, मी नामाहून वेगळा नाही आणि नामातच मला पहा. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न ठेव ठेवता कर्म तू कर करत जा, फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणे हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. आणि कुणाच्या वाईट विचारानं तुमचं क तुमचं कधीच काही वाईट होणार नाही, कारण तुमचा कर्ता आणि करविता हा तुमचा पाठीशी उभा आहे. आणि मी तुझ्या म मतीला सांगून सांगून नाही तर न बोलता धावून येईल, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तर प्रिय मामा भक्त हो, तुमचा देखील मामांवरती या मामांच्या या शक्तीवर आणि मामांवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, करायला विसरू नका. का नवीन नवीन चॅ तुम्हाला मामांचे संदेश तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला मामा भक्त हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही स्वतःला स्वतःला मना स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आला पाहिजे, कारण विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने कायम संयम तोडत नाहीत. झाडावरून तुटलेल्या फुलाला सुद्धा माहीत नसतं की ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या, ते हसून जगा आणि आनंदाने आनंदाने राहा, कारण तुम्ही फक्त काळजी घे केल्याने काही बदल होणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी आहे, कारण वाईट काळ आला तर माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर तुमच्यासोबत चांगलं घडत असतं आणि तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच होत असतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह, चांगले आणि सकारात्मक विचार करा. आयुष्यामध्ये तुम्ही तेव्हाच नाही हरत तेव्हा जेव्हा लोक तुम्हाला हरवतात. खरं तर तुम्ही तेव्हा हरता जेव्हा हरता जेव्हा तुमचं मन स्वतःला हरवतं. आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला शिका. मामा भक्त हो, कुणीतरी खरंच सांगितलं आहे की प्रत्येक अश्रू डोळ्यात आणून आणत जाऊ नका प्रत्येक अश्रू डोळ्यात आणत जाऊ नका आणि प्रत्येक हृदयाची गोष्ट कधीच कोणाला सांगत जाऊ नका. कारण तुम्हाला माहीत आहे का, या कलियुगात माणूस मुठीत मीठ घेऊन फिरतो. म्हणून तुमच्या जखमा सगळ्यांना दाखवत जाऊ नका. ते कसं आहे ना, जीवनात जेव्हा आपण दुःखात असतो, आपल्या आयुष्यात संकट येतात, निराशा येते, तेव्हा आपण हताश होतो आणि म्हणून आपण हे आपलं दुःख आपण इतरांना बरोबर आणून मन हलकं करू शकत नाही करण्याचा प्रयत्न करतो. पण खरंच आपण हे आपलं दुःख दुसऱ्याला सांगून खरंच काही फायदा होतो का? आणि ह्याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यावर नक्की भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तर काही व्यक्ती आपल्या आयुष्यातील अशा काही गोष्टी आणि आपण दुःख आपलं दुःख आपण इतरांना सांगतात आणि ते सांगितलं नाही पाहिजे. कारण काही व्यक्तीचा स्वभाव असतो, एखाद्याचे वाईट झाले की ते रडून ऐकायचे आणि इतरांना हसून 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 सांगायचे. तर काही व्यक्ती आपल्या कमजोरीचा फायदा सुद्धा घेतात आणि काही जणांना वाटतं वाटत असतं आपण आपलं दुःख, छोट्या अडचणी इतरांना सांगितल्या तर आपले मन मोकळे होईल आणि आपण या छोट्याशा अडचणी आणि दुःख इतरांना सांगितलं सांगत बसतो. सांगितलं आपण आपली अडचण तयार करून बसतो. इतर लोकांना आपण आपल्या कमजोरीबद्दल नकळत माहिती देऊन जातो आणि हेच लोक आपला फायदा पुढे जाऊन फायदा घेऊ शकतात. त्यामुळे आपण आपल्या दुःखाबद्दल जास्त कोणाला काहीच सांगत बसू नका आणि इतरांना सांगितल्या सांगितल्यामुळे आपलं दुःख काही कमी होत नसतं आणि आपणच त्याचे मूळ कारण असतो. कोणते आहे मूळ कारण कोणते आहे हे समजून घ्या आणि त्यावर काम करा. मार्ग नक्की मिळेल. आनंद वा दुःख, माणूस भावनेच्या भरात आपल्या मनातील भावना चटकन व्यक्त करतो. भावनाप्रधान असणं हे माणसाचं मिळेल माणसाला मिळालेलं वरदान असतं तरी कधीतरी हे माणसाला मिळालेलं वरदान असलं तरी कधीतरी तेच आपल्यासाठी धोक्याचं ठरू शकतं. वैयक्तिक आयुष्य असो वा करिअर, एकही दुःख नसलेला माणूस तुम्ही पाहिला आहे का? तर तुमचं उत्तर नाहीच असेल. कारण प्रत्येक माणसाला आपल्या आयुष्य आयुष्यात दुःख, चिंता असतातच आणि काहींना आर्थिक चणचण असते. कुणी आजाराने त्रस्त त्रासलेला असतो. काहींना कौटुंबिक वाद सतावतात, तर काहींना मुलांच्या भविष्याची चिंता व्यस्त बसू देत नाही. तर चिंता ही बाब प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या आयुष्यात सारखीच असली तरी इतरांसमोर तिचा गाजाबाजा करू नका. असे म्हणतात की सुख वाटल्याने वाढतं आणि दुःख कमी होतं. त्यामुळे तुमचं दुःख चुकूनही इतरांसमोर उघड करू नका. सध्या असलेल्या चिंता लवकरच मिटतील असा विश्वास येणाऱ्या त्या समस्या दूर करण्यासाठी प्रयत्न करा. मात्र त्याचे भांडवल करू नका, कारण असे केल्याने तुम्हाला भविष्यात त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे वेळीच या गोष्टी करण्यापासून दूर राहा. मामा म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव नेहमी. दुःख कोणालाच नाही असं नाही. श्रीरामांनाही वनवास भोगावा लागला आहे. सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली आहे. यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोणच आहो कोण आहोत? असं धुक्यामध्ये जर सुंदर निसर्ग असतो, म्हणजे धुक्याच्या पाठीमागे सुद्धा खूप सुंदर निसर्ग असतो, तसं दुःखामागे खूप सुंदर सुख लपलेलं असतं. ते दिसायला थोडा वेळ उशीर लागतो, पण एवढंच की उशिरा मिळालेलं फळ नेहमी गोडच असतं. देवावर श्रद्धा, विश्वास, प्रेम असेल ना तर देव तुम्हाला संकट कधी देणार नाही. जो व्यक्ती कायम दुःखा दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारावर सुख उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती मामावर श्रद्धा ठेवून मामांच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो त्याला मामांच्या कृपेने सुख प्राप्त होते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. प्रिय प्रिय प्रेमळ मामा भक्तो, मामांचा हा दैवी संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. खरंच खूप सुंदर संदेश तुमच्यापर्यंत होता. ह्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. तर चला, छान अशा पुन्हा एका संदेशासह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.